ए सर्जा राजा पळायला लागला रे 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 रे. ए लगो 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 रजऱ्या मागं राहिलाय. शरद पवारांची माढा मतदारसंघातून कॅशेट वाजवली.
बरं.
सुशील कुमार शिंदेची सोलापूर लोकसभेला वाजवली. ए आली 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 राणा दादाची अंजली आली. काय नटवलंय, काय सजवलंय, लगो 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 लगो. काय मालकानं खाऊ घातलंय बाबा, हाड सुद्धा दिसत नाही.
तुम्हाला राडा का म्हणतात पण?
राडा मी राडाच करतो.
हा.
हा ढिलं पडू देत नाही कोणाला.
<laughs>
साहेब सुद्धा आमचे आमदार साहेब राड्याशिवाय बोलत नाही. आता कसे करू बाबा, कांतीलाल गेल्यापासून करमत नाही.
महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद, महापालिकांच्या निवडणुकीचा हंगाम सुरू आहे आणि अशा हंगाम सुरू असला की आपल्याला अनेक व्यक्ती आणि वल्ली भेटत असतात आणि अशीच एक वल्ली व्यक्ती मला मोहोळमध्ये भेटलेली आहे आणि त्या व्यक्तीचा आवाज तुम्ही ऐकला असेलच आणि तो त्या व्यक्तीची ओळख तुम्हाला पटली की नाही तुम्हाला एका सेकंदामध्ये कळेल. तुम्ही जरा तुमचा आवाज दाखवात महाराष्ट्राला, दाखवा, बोला.
दाखवतो की मी. ए सर्जा राजा पळायला लागला रे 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 रे. ए लगो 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 रजऱ्या मागं राहिलाय. आला बघ आला बघ आला बघ आला बघ. हे अंजुऱ्या मागं राहिला बघ. हे नंबर मारतोय बघ, 3 नंबरला पळतोय, 1 नंबरला पळायला लागला. कना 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 आला बघ आला बघ आला बघ.
आवाज ओळखला नाही? अरे नाना डोंगरे, ज्यांना महाराष्ट्रामध्ये राडा या नावानं ओळखलं जातं आणि ते अनेक नेत्यांची वाजवतात म्हणजे त्यांची कॅसेट वाजवतात. त्यामुळं अशा राजकारण असो, बैलगाडा शर्यत असो, कुस्ती असो, काय पथनाट्य असो, अशा ठिकाणी त्यांचा हा आवाज आपल्याला ऐकायला येतो. आणि आत्ताच जी सांगलीमध्ये जी मोठी बैलगाडा स्पर्धा झाली त्या ठिकाणी त्यांचा आवाजानं अनेकांना मोहिनी घातलेली होती. तर तुमचा आधीपासून असा आवाज आहे हा?
हा आवाज
सुरुवातीला असं वाटलं होतं हा आवाज आपल्याला कसं काय असा मिळाला?
काय वाटलं नाही मला.
हां
मी दादा कोंडके यांची गाणी ऐकून आपलं कुठं गुरं राखतात काय असेल शाळांमध्ये गॅदरिंग अशात चालू केलो म्हणायला ते आवाजही वाढला, ती शरद पवारपर्यंत आवाज गेला माझा.
हां, बरं. शरद पवार साहेबांपर्यंत.
शरद पवारांची माढा मतदारसंघातून कॅशेट वाजवली.
बरं.
सुशील कुमार शिंदेची सोलापूर लोकसभेला वाजवली. ते बी
कशी वाजवता कॅसेट?
लक्षात ठेवा, मनात ठेवा, देण्यात ठेवा, उद्याच्या 25 तारखेला नामदार सुशील कुमार शिंदे यांचा चिन्ह आहे पंजा. या पंजासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड आणि भरघोस मतानं विजय करा व त्यांना काम व सेवा करण्याची संधी द्या.
हां.
राधा का, गोदा का, रंजना का, संगीता का, कमला का, भामा का, इंदुआ का, शिंदुआ का, पद्मिनी का, सावित्री का, कलावती का, उषा का, जया का, मंगला का, वनिता का, अंजुआ का, संजुआ का, मंजुआ का, राहिलेल्या सगळ्या का विचार पक्का आणि हाताच्या पंजावर मारा शिक्का. शिक्का म्हणजे बटन वाजवून प्रचंड आणि भरघोस मतानं नामदार सुशील कुमार शिंदे साहेबांना विजयी करा व काम व सेवा करण्याची संधी द्या.
किती नावं घेऊ शकता तुम्ही एका वेळेस?
42 9 नॉनस्टॉप.
42 नावं?
डबल आलं तर पैसे द्यायचे नाही.
एक नाव एकदाच?
हे एक वेळाच तरच महाराष्ट्रात नाव आहे ना, कोण विचार लागले असे लय कलाकार आहे ते.
बरं. अच्छा. आणि असं नेते काय म्हणतात मग, असं तुम्हाला ऑफर येतात का, का काय करता तुम्ही?
हो हुडकत येत कुणाला मी हुडकायला जात नाही, मला काम द्या म्हणून.
बरं. हां.
माझा आवाज सांगतोय, महाराष्ट्राची ओळख आपला
बरं. कुठं कुठं आवाज येतात तुमचा?
कुस्त्याचं मैदान करतो.
हा, कुस्तीचा आवाज दाखवा बरं.
डोक्याला डोकं लावून ताकदीचा अंदाज घ्यायचा नाही पैलवान. विनाकारण यात्रा कमिटी गावचा पैसा वाया जाऊ द्यायचा नाही. हात हलवा पाय हलवा, कुस्तीचं मैदान आहे. कॅम्प्युटर युग आहे, कुस्ती झाली पाहिजे पैलवान. लाल लंगोट्याचा पैलवान सर्जेराव आहे आणि या पांढऱ्या पट्टीमधला असलेला नागनाथ पैलवान आहे. जंगी कुस्त्याचं मैदान धुमाकूळ घालतोय आणि उजव्या ठेक्यावर त्याला पैलवान चितपट करतोय.
ओके. पण दरवेळेस तीच तीच वाक्य बोलता का काय बदलून असतंय?
नाही ना, बदलून बदलून सगळं बदलून, सारखं बदलून, निवडणुकीमध्ये सुद्धा बदलून.
बरं. ओके. अच्छा.
एक वेळात बोलायला डबल बोलत नाही मी.
बरं. पण जास्त आवाज कुठे द्यावा लागतो, कोणत्या कोणत्या स्पर्धेला किंवा कुठे जास्त आवाज वापरावा लागतो?
आवाज जास्त बैलगाडा आणि म्हशी पळवाय.
म्हशी कशाला पळवतात, कसं काय असतं म्हशी पळवायचं ते?
म्हशी पळवायच्या स्पर्धा असतात.
कोल्हापुरात?
सोलापुरात आहे, कोल्हापुरात आहे, धाराशिव आहे, सगळ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये.
हां. बरं.
कुस्त्याचं मैदान कमी झालं पण म्हशीचं मैदान जास्त झालं.
हां.
अशी शौकीन लोक झालेत.
बरं, म्हशीचं कसं करता मग, कसं बोला बरं.
म्हशीचं बोल. ए आली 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 राणा दादाची अंजली आली. काय नटवलंय, काय सजवलंय, लगो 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 लगो. काय मालकानं खाऊ घातलंय बाबा, हाड सुद्धा दिसत नाही. बा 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 बा. आली बघ आली बघ परशाची आरची आली बघ नाचत. आर र र र र र र र र. धडक दिली की चपाती आहे.
वा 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 वा. म्हैसुद्धा तुमच्या आवाजाला घाबरत असेल.
घाबरते माणसालाच मारा सुटते आहे. आई शपथ लय मारते आहे.
हां.
धडक दिली की चपाती आहे.
धडक दिले की चपाती.
चपाती धडक दिल्यावर डॉक्टर सुद्धा येत नाही दवाखान्यात.
पण तुम्ही उपसरपंच पण होते गावाचे?
हा आत्ता आहे, सध्या आहे. घरचे आहेत, घरचे आडेगाव, मोहोळ तालुका.
कोणत्या गावचे? बरं. तुमच्या प्रचाराला तुम्ही काय असा आवाज वापरला होता का?
काय लोक मला मतानच मत बिनविरोधच निवडून देते, ते कशाला प्रचार करायचा मध्ये.
प्रचार पण नाही केला तुम्ही?
काय सुद्धा 35 वर्ष मी मेंबर आहे गावात.
बरं. ग्रामपंचायत.
राहतोय सोलापुरात आणि गावात 35 बिनविरोध आहे.
बरं. बरं.
गावात 40 वर्ष राहून लोक मेंबर होत नाही. मारामारी, कुऱ्हाडी, तलवारी, लाकडं, पैसे उधळून सुद्धा पडतेत. मग माझ्याकडे काय तर असेल.
बिनविरोध.
बिनविरोध येतोय. 35 वर्ष आडेगाव ग्रामपंचायत सदस्य आहे. आता घरचे डेप्युटी सरपंच आहेत.
बरं. वहिनी.
हा, मी नाही तर घरचे, मी नाही तर घरचे, पण लोकांचं प्रेम आहे. लोकांसाठी काय तर करावं लागेल तर येते.
अच्छा.
गावात राहून निवडून देत नाही 40 वर्षे.
दारू पाजा, मटणं खाऊ घाला, पैसे द्या, पण करायचे ते कामच करतात त्यांनी. पण आपल्याला बिनविरोध देतं, ह्याच्यापेक्षा नशिबान आम्ही भाग्यवान आहे.
हां.
गावकऱ्यांचं मरेपर्यंत कधी उपकार विसरणार नाही. असं हे आमचं गाव आडेगाव आणि दोन समाजाचं गाव आहे.
ओके. हां, दोन कोणते समाज तिथं?
दोन समाज, जयभीम रोकडे आणि मराठा डोंगरे.
हं. बरं.
गुजर नाही, मारवड नाही, धनगर नाही, पारधी, दोनच समाज.
फक्त दोनच समाज.
या गावाचा आदर्श पुरस्कार घ्यावा असा आदर्श पुरस्कार आहे. आम्ही खरे साहेबाला सांगितलं, आमदार साहेबाला, आमच्या गावाला पुरस्कार द्या.
हं.
खरे साहेबाला सुद्धा आम्ही हलग्या लावून निवडून आणले.
बरं.
मोहोळमध्ये कना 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 40 वर्षाची सत्ता पाडून राजाभाऊ खरे यांना निवडून आणले 31,000 मतानं.
अच्छा.
नाद सुद्धा कोणी करायचा नाही. 40 वर्षाची सत्ता उलता पलता गेली आणि पहिल्याच झटक्यात राजाभाऊ खरे.
हं. तुमचा आवाज बसत नाही कधी?
कशाला बसतोय? तुमचा आशीर्वाद आहे सगळ्याचा, निसर्ग राजाचा आशीर्वाद आहे.
मग आलं बिलं काय खाता का गरम काय?
काय खात नाही, काय बी द्या तुम्ही मला खायला, आणि मला व्यसन नाही मूळ.
हां.
तंबाखू नाही, गुटखा नाही, दारू नाही, मटण नाही, काय नाही, शुद्ध शाकाहारी.
मटण पण खात नाही?
हे नाव काढायचं नाही.
अच्छा.
72 तास मटण पचत नाही. 72 तास खाल्ल्यावर मेंदू काय बी काम करतो, मग येड्याने वागतो.
नाही, त्याच्यावर आपण नंतर बोलू. <laughs> नाही नाही, पण
नाही आहे ते सांगितलं, परिस्थिती आहे. मटण पचायला 72 तास लागतंय साहेब.
बरं, घरी घरी असे रागावले याच आवाजात बोलता का?
घरी बोलतो सगळ्यालाच,
काय बोलता घरचे? काय जरा आवाजात खाली करा जरा असं म्हणतात का?
म्हणतात म्हणते ओरडता का?
म्हणतात का? हां.
अरे माझा आवाजच तसा आहे, ओरडायला कशाला? कुठल्या तर ऑफिसमध्ये अधिकाऱ्याकडे गेलं तर हो हळू, ए आवाज आहे, राडा आहे, माझा आवाज आहे, तू कशाला मला विचारतो?
हां.
मग म्हणतो ग बसते अधिकारी बिधिकारी काय तर कामासाठी
वहिनी जाऊ तुमच्यापेक्षा उंच होतो का वा रागावल्यावर?
हे होतं, पण संपवायचं तेवढ्यात लगेच थांबवायचं असतं.
<laughs>
राग आणि भीक मागाय साहेब, राग आणि भीक मागाय, एवढं टेन्शन आहे, सोडून द्यायचे विषय, लगेच सोडून द्यायचे.
आलेले सोडून द्यायचे. घरात काय आवाज? घरात
काय नाही, घरात कडकड करत नाही. मी यायच्या अगोदर सगळं नियोजन असतं. आणि मला काय व्यसन नाही, काय नाही. म्हणलं की सकाळी जेवलं की संध्याकाळी दोन टाईम, काय सुद्धा नाही, दोन टाईम आहे वर.
संध्याकाळी मध्ये दोन टाइम मध्ये काही खायचं नाही काय?
आणि 1.5 भाकर खातो.
बरं.
काय माझं वय 62 आहे.
दीड भाकरी. काय सांगता?
आ आई राजा उदय उदय आराधी आलाय नवा गे नवा, ह्याला अगरबत्ती लावा.
वा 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 वा. पण या आवाजावरती सुरुवातीला तुम्हाला शाळेमध्ये काही त्रास झाला होता?
काय नाही झालं साहेब, वाढत गेला आवाज, मला सुद्धा कळलं नाही.
काय नाही झाला.
मी वाढत नाही, मला कळलंच नाही हा आवाज कुणाचा आहे का माझा आहे का कुणाचा आहे.
अहो, असं वाढत गेला का असा आवाज वर वर? पण हे याच्यामध्ये आपलं करिअर करता येईल तुम्हाला कधी कळालं हे असं यात्रा जत्रा कुस्ती स्पर्धा?
हे गावामध्ये आमच्या कार्यक्रम असायचे, यात्रेमध्ये जत्रेमध्ये ऑर्केस्ट्रा.
हां हां हां
कोण पाहुणे रावळे आले की मला म्हणायचे तू बोल रे माईक, तू बोल. म्हणजे माईक ही घाबरतो मला, माईक आपल्याला घाबरतो.
हां हां. बरं.
हां, पहिल्यापासून मला सवय आहे, त्यामुळे विषयच नाही.
अच्छा.
कोण पाहुणे आले माईक बी घेतले की बोलणार मी, ह्याचं स्वागत आहे, त्याचा आलाय सत्कार आहे.
ऑर्केस्ट्रा गावात आलाय.
कोणत्या मोठ्या नेत्यांच्या सभांमध्ये तुम्ही बोललात?
मी बोललो, शिंदे साहेबांच्या सभेत बोललो, RR आबाजे बोललो.
बरं बरं.
हा,
असं तर काय आता तुम्हाला स्टेज डेअरिंग काय काय स्टेज डेअरिंगची भीती भीती वाटत नाही?
मला काय टेज बीज काय वाटत नाही. तुम्ही जर उद्या इथं असाल साक्षीदार तर बघा आपला आवाज माहीत स्टेजवर.
हां.
एकनाथभाई शिंदे उद्या येणार आहेत, मोहोळला जाहीर सभा आहे, बघा कसा आवाज आहे.
बरं. अच्छा.
साऊंडवर जर तुम्ही ऐकलं तर म्हणसाल काय आवाज आहे.
बरं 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 बरं. ओके.
सांगा मी कशी दिसते, नवरीवाणी नटून तटून बसते.
बरं.
बघितलं की म्हणायला पाहिजे आवाज खराच आहे. आणि मला सुद्धा वाटत नव्हतं, आवाज मेरी पहिचान आहे, माझ्याकडे काही नाही.
व्यक्तिमत्व पण तुमचं स्पॉट नानासारखं आहे.
हा तुमचा आशीर्वाद आहे.
स्पॉट नानासारखं आहे.
30 वर्ष तुम्ही पत्रकार क्षेत्रात आहे, नशीबवान भाग्यवान आहे मी.
हां
पश्चिम महाराष्ट्राचा आवाज म्हणून कुठे साहेब तुमची ओळख आहे.
हां.
आज तुमच्या समोर बसलो, नशीबवान भाग्यवान आहे.
वा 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 वा.
ह्याच्यापेक्षा मोठं काय अजून?
तुम्हाला राडा का म्हणतात पण?
राडा मी राडाच करतो.
हा.
हा, ढिलं पडू देत नाही कोणाला.
<laughs>
साहेब सुद्धा आमचे आमदार साहेब राड्याशिवाय बोलत, ए राडा काय चालू आहे, ह्याच भाषा.
बरं. म्हणजे राडा तुम्हीच घालता, म्हणजे तुमच्याशिवाय असे त्या स्पर्धेला कुस्तीला अशी जास्त.
हा, मीच घालतो राडा सगळा. राडा होत नाही, काय येत नाही साहेब. बाकीचे बोलणारे दाबा बटन आलो, कोण खायला लागले. स्पर्धा कुठल्या आहेत? गतिमान युग आहे, फास्ट युग आहे.
हां.
कना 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 म्हणलं तर चालतंय साहेब, नाही तर काय चालतंय इथं.
बरोबर. त्यामुळं
आणि म्हशी पळवताना गाणी बिणी सगळे करेक्ट असते माझे.
एखादं गाणं म्हणून दाखव बरं.
गाणं म्हणणार नाही मी, म्हणणार तुम्हाला गाणं म्हणणार.
म्हणा म्हणा.
पंढरपुराते काही वाजते गाजते, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, हे सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, नवरी नटली आजबाई सुपारी फुटली, अरे बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला, बिलाची नागिन निघाली, अरे नागोबा टोला ये लागला. सगळं आपल्याकडं.
डीजेच्या आवाजापेक्षा बुलंद आवाज आपल्या राडांचा आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. तर तुमच्या आवाजाला बुलंद आवाज आपण जो महाराष्ट्राचा म्हणतो, तर तुमच्यासारखे व्यक्तिमत्व असले की त्या आवाजाची ओळख लोकांना पडते. पण जेव्हा हा जत्रेमध्ये आवाज जातो किंवा म्हशीच्या स्पर्धेमध्ये आवाज जातो, या आवाजाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे ते जर आपण रुदाली नावाचा जो प्रकार ऐकलेला असेल तर त्या पद्धतीने रुदालीचं देखील काम करतात ते. ज्यांच्या घरी कोणी रडायला नसतं, एखादा व्यक्ती मृत झाल्यानंतर त्यांच्यासाठी पण त्यांना ऑफर येतं, तुम्ही रडायला या म्हणून. हे खरं आहे?
हा खरं आहे ना. भाड्यान जातो रडायला,
रडायला भाड्यान जाता?
भाड्यान जातो, जुनी कापडं घालतो आणि वरडू वरडून रडतो, ते मी दाखवतो तुम्हाला.
हां. नाही नाही, पण कशासाठी रडायचं? त्यांच्या घरी माणसं नसतात का?
माणसं नसते त्यांनी. मारवाडी समाजाकडे भाड्यान माणसं नेऊन रडवतात, त्यांच्यातली पाहुणे रावळे रडत नाहीत.
बरं.
हा, तिथे एक तासायात सगळा ओके कार्यक्रम.
किती वेळ रडता? एक तास रडायचं. आणि पण त्याचं नाव माहीत असतं का, कोण मेला आहे काय जिवंत आहे काय?
काय त्यांनी सांगितलेलं ते नाव घ्यायचं आणि वरडायचं, काय त्यांना.
बरं, कांतीलाल नावाचा माणूस मेलेला आहे, मग कसं करणार?
बर, आता कसे करू बाबा, कांतीलाल गेल्यापासून कर्म नाही तुम्ही गेल्यापासून झोप येत नाही, मी आता करू बाई या.
मला फक्त रुदाली पिक्चरमुळे माहिती होतं की लोक रडायला भाड्याने जातात, पण हा व्यक्ती खरोखर तसं करतोय.
हा खरंय साहेब.
किती रुपये देतात?
5,000 आणि कपड्याचा आहेर देतात.
5,000 रुपये कपड्याचा आहेर जातात.
जुनी कापडं घालून जातो, फाडून टाकतो रडून रडत, आणि एक तासाच्यात कार्यक्रम करून त्यांचा आहेर सत्कार करून निघालो.
हां, पण डोळ्यातनं पाणी येतं का अशा वेळी?
यायला काय त्याला आता ॲक्शन करायचे म्हणल्यावर काय पैसे मिळते म्हणल्यावर रडावं बी लागत.
काय बांबीम लावून घेऊन जाता का?
काय सुद्धा नाही तसलं, नकली रडत नाही, लाईव्ह बोलतो, लाईव्ह लाईव्ह रडतो.
मग आज आपण असं कसं काय बरं रडणार? लाईव्ह रडता, बरं डोळ्यातनं पाण्यासाठी बाम लावतात आजकाल.
काय नाही नाही लोक लावत असतील, मी कलाकार आहे ओरिजिनल, त्यामुळं मला बरोबर ते समोर बघितल्यानंतर भावना होते त्या माणसाच्या.
बरं बरं, मग तुम्ही रडायला आलो, बाकीचे पण एक दोघं रडायला सुरुवात करत असतील.
हा काय त्यांच्या त्यांच्यात लपून छपून कोण रडत असतील ते त्यांचे त्यांनी आत असतील.
बरं, पण लोक
पण हा डाण्या वाघ मैदानामध्येच रडतोय, कालवा करून हलग्या लावून म्हणतो मला राडा म्हणतात.
अच्छा, बरोबर.
मैतीवर सुद्धा राडा आहे, सेवा करतोय, सेवाच आहे काम साहेब. मैतीवर जाऊन सुद्धा रडायची सेवा आहे.
कोण करणार, कोण रडणार ना असं मग?
कोण रडणार? माणसं मिळत नाही ते आता. लोक बघा मयत झाल्यावर 10 माणसं गाडीत बसून गेलं मयत,
असं महिन्यात किती वेळा रडावं लागतं असं?
काय कसं काम आता. लोक कवा मरतात म्हणून वाट बघायची नाही. आपण लोक मरतात म्हणून वाट बघणारा मी त्यातला माणूस नाहीये.
बरं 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 बरं.
जर मला कोणी बोलवलं तर मी जातो.
हां, कुठं कुठं जाता?
जातो सोलापूरमध्ये करतो मी, बाहेर गावा कुठं जात नाही, काय नाही.
सोलापुरात करता.
हा आपल्या आपल्या शहरामध्ये हा माहिती आहे, राडा म्हणले की सगळा राडाच करताय
बरं बरं बरं. पण लोकांना माहिती आहे आता राडा आला म्हणजे कोणतरी आता गल्लीत तुम्ही एखाद्या गल्लीत शिरले की कळणार.
हे खालास. आणि बंगले असतात मोठे, आवाज घुमतो.
हां,
माझा आवाज म्हणले की धुमाकूळ होतोय.
लोकांना कळतं आता कोणतरी गेलेलं आहे,
कोण तर येतं गेलेला आहे आणि राडा तिथं करायला लागला, हे सगळ्याला माहिती आहे, प्रसिद्ध आहे मी.
प्रसिद्ध आहे.
त्यामुळं लोकांना काहीच वाटत नाही.
तर महाराष्ट्र
मला कुठं बी नेऊ द्या, रडायला लावा, कुठल्याही माहिती रडतो, त्याला काय पैसे देता म्हणल्यावर रडणार की.
रडणार, हा लोकांची गरज पण आहे ती, त्यात काय.
हा हा ती गरज आहे सध्या. आता लोक रडायला नाही, ते मिळत नाहीत, कोण रडत नाही, वाट बघतेत मेल्यावर वाटण्या कवा होते त्या.
बरोबर. पण एखाद्या व्यक्तीच्या घरी रडलो त्यानंतर आपल्याला थोडं जीवदारा थोडासा काय कासावीस होतो का काय?
होतो ना साहेब, आपल्याला मी बी माणूस आहे, समोर माणूसच मेलेला असतो, मी बी माणूस आहे, मला बी वेदना होते, पण ते काम पूर्ण करायचं असतं, म्हणजे वेळ घालून चालत नाही.
मग नंतरचा दिवस कसा जातो दिवसभर?
काय नाही, आनंद आहे, काय नसतं.
मग इकडे रड्याचं काम झालं की तिकडे जत्रेचं काम तेवढ्याच ते.
लगेच त्या वेळात तिथं जर कोणाचं काम आलं, म्हशीचे येऊ कुस्त्याचं निघायला फ्रेश होऊन लगेच, हे लगेच चालू.
हां, ओके, लगेच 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 स्विच व्हायचं दुःख.
रडत बसणारा नाही, रडायचं नाही, लढायचं लगेच. तुम्ही आता लगेच, तुम्ही आता म्हणलं ना खलास, ते क्लोज झाला विषय, पुन्हा डोक्यात सुद्धा येत नाही.
हां हां, बरोबर बरोबर.
एक नंबरचं काम पुन्हा करायचं, डोक्यात येत नाही, काय नाही.
तर मी महाराष्ट्र.
एक देवीचं गाणं म्हणतो तुमच्या समोर, एक सादर करतो आपल्यास.
हां हां,
आराधी आलाय नवा गे नवा, याला अगरबत्ती लावा. हे मळवट घेतलाय कवा, यानं परडी घेतली कवा, बाई आराधी आलाय नवा गे नवा, याला अगरबत्ती लावा. यानं ढोलकी घेतली कवा, यानं झांज घेतली कवा, बाई आराधी आलाय नवा गे नवा, याला अगरबत्ती लावा. काय काय आवाजात फरक वाटतंय?
बरोबर.
हाय तसा आवाज. तुम्ही 15 तास मुलाखत घ्या, 20 तास घ्या, 48 तास घ्या, हे निसर्गाचा आवाज आहे, माझं डबडं आहे. समर्थाची कृपा आहे.
त्यामुळं लेट्सअपशी तुम्ही संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब, तुम्ही आमची तुमच्यासमोर आम्हाला बसाय मिळाले हे भाग्यवान नशिबान.
नाही नाही तुमचा हां
आणि माझा आवाज कुठं जर न कळत कुणाला न कळला असेल, समजला असेल तर तुमच्या या चॅनल माध्यमातून आमचा आवाज पोचेल.
हां हो,
तुम्हाला लोक विचारतील हे राडा कुठला आहे,
कुठं आहे रे राडा, तुम्ही शोधलं कुठं असं मला लोक विचारतील नक्की.
तुम्हाला विचारतील ना कुठला आहे तर हुडकून काढला म्हणायचं आम्ही. आणि तुमचं काम आहे हुडकून काढायचं. आजपर्यंत पत्रकार क्षेत्रात नाव आहे, तुम्ही कुणाचं कसं काय चाललंय, आज पुण्यावरनं तुम्ही इथं आलात.
त्यामुळं त्यामुळे मोहोळचा बुलंद आवाज आपल्याला सापडलेला आहे आणि तुम्ही जेव्हा असाल तर तेव्हा नाव लक्षात ठेवा, हा आवाज नाना डोंगरे यांचा आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.